आज खरं तर आपण बघितलं असेल तर आपल्या सरकारनं सातत्याने शेतकरी हिताचे निर्णय घेतले आत्ताच चंदूभाऊ माझ्याकडे आले होते आणि चंदुभाऊनी मला सांगितलं म्हणाले साहेब बाकी कुठली घोषणा करा की करू नका पण म्हणाले गेल्या दोन वर्षात दोनदा गारपीट झाली आणि त्या गारपीटीमध्ये आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची नुकसान भरपाईची फाईल ही मी सगळ्या ऑफिसेस क्लिअर करून मंत्रालयात पाठवली ते आहे आणि त्यामुळे ते पैसे आम्हाला द्या चंदूभाऊ तुम्ही काळजी करू नका आपलं सरकार असं आहे शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याला आपण मदत करतो त्यामुळे निश्चितपणे आपल्या मतदारसंघातले गारपीटग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांना पूर्ण मदत हे राज्य सरकारच्या वतीनं येईल आणि आपण जो प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावाला निश्चितपणे आपण मान्यता देऊ आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामं हातामध्ये घेतलीय चंदूभाऊनी स्वतः पाठपुरावा केला आणि मग पंढरी मध्यम प्रकल्प असेल की ज्यातनं तेवीस हजार एकर जमीन आपली पाण्याखाली येणार आहे त्याच्याकरता त्यांनी आता आमच्याकडनं निधी मिळवून घेतला निम्न चारगड प्रकल्प ज्यातनं नऊ गावांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या मतदारसंघात सिंचनाची व्यवस्था होणार आहे त्याचाही चंदूभाऊंनी पाठपुरावा केला पाचशे चौसष्ट कोटी रुपये आपण त्याच्याकरता दिले त्यामुळे निश्चितपणे शेतकऱ्याच्या पाठीशी आपण उभं राहतो आज मला सांगताना आनंद वाटतो या देशातली एक अतिशय महत्त्वाकांक्षी योजना की जी योजना या विदर्भाचं चित्र बदलणार आहे या विदर्भामध्ये नागपूर वर्धा अमरावती यवतमाळ बुलढाणा अकोला आणि वाशिम या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी निर्माण करणार आहे जवळपास या विदर्भातली दहा लाख एकर जमीन ही ओलिताखाली आणणार आहे आणि उद्योगालाही पाणी देणार आहे आणि पिण्याच्या पाण्यालाही पाणी देणार आहे अशा प्रकारची वैनगंगा नळगंगा योजना की जी योजना जवळपास साडेपाचशे किलोमीटर म्हणजे जी आपली गोसीखुर्द प्रकल्प आहे भंडारा जिल्ह्यामध्ये त्याच्या खालून सगळं पाणी आपण उचलून हे बुलढाण्यापर्यंत नेणार आहोत पाचशे किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतो आणि या नदीच्या माध्यमात जवळपास एकतीस धरणं हे त्या ठिकाणी भरून आणि त्या माध्यमातन आपला हा सगळा पश्चिम विदर्भाचा जो भाग आहे अमरावतीचा जो जिल्हा आहे याच्यामध्ये सुजलाम सुफलाम करण्याचा आपण निर्णय घेतलाय एक लाख कोटी रुपये आपण याच्यावर खर्च करणार आहोत आणि त्यानंतर माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळेल अनेक लोक ही पण योजना हो दोन हजार एकोणीसला मी त्याच्या सगळ्या मान्यता घेतल्या पण दुर्दैवाने नंतरच्या सरकारने ती डब्बा बंद केली पण तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आल्यानंतर आता त्याचा डी पी आर अंतिम टप्प्यात आलेला आहे एकतीस ऑगस्ट पर्यंत पहिला डी पी आर अप्पर वर्धापर्यंतचा आपला येणार आहे मग दुसरा डी पी आर येणार आहे आणि आमचा प्रयत्न आहे की या वर्षाच्या शेवटी किंवा पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला टेंडर काढून याचं काम आम्ही सुरू करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण सिंचनाच्या व्यवस्था उभ्या करणार आहोत आज आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये आम्ही हा निर्णय केला की आपल्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज दिली पाहिजे आपल्या शेतकऱ्याला अर्धे दिवस रात्र अर्धे दिवस दिवसा आपण देतो आणि म्हणून त्या काळामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली योजना तयार झाल्याबरोबर बोंडे साहेबांनी सांगितलं की साहेब प्रयोग माझ्या मतदारसंघात आणि म्हणून मग दोन प्रयोग आम्ही त्यावेळी केले एक राळेगण सिद्धीला केला आदरणीय अण्णा हजार यांच्या गावामध्ये आणि दुसरा या मोर्शी मतदारसंघात केला आणि हे दोन्ही प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज देणं शक्य आहे आणि म्हणून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली आता सोळा हजार मेगावॅटच काम आपल्या महाराष्ट्रात चाललेलं आहे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बाराही महिने दिवसा बारा तासाची वीज आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि त्याला एक प्रकारे रात्रीचं ज्या काही त्रास होतो त्या आम्ही मुक्त करणार आहोत आणि एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला काही लोक म्हणायचे निवडणूक आहे म्हणून निर्णय घेतलाय निवडणुकीनंतर निर्णय बदलवतील पण मी आज ठामपणे तुम्हाला सांगतो हे पाच वर्ष हो। हा निर्णय बदलला जाणार नाही पाचही वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज मिळेल आणि तुम्ही आमचं रिन्युअल केलं पाच वर्षांनी की पुन्हा आम्ही विजेचं रिन्युअल करून त्याच्या पुढच्या पाच वर्ष देखील त्या ठिकाणी निश्चितपणे मोफत वीज ही शेतकऱ्यांना देऊ आज आपल्याला माहिती आहे की आपल्या बोंडे साहेबांनी त्या काळामध्ये प्रयत्न करून आपल्याकडे संत्रा प्रक्रिया प्रकल्प सुरू व्हावा प्रयत्न केला दुर्दैवाने सरकार गेल्यावर त्यातनं अनेक अडचणी निर्माण झाल्या पण आता पुन्हा चंदूभाऊननी तोच प्रकल्प पाठपुरावा त्याचा सुरू केला आहे बोंडेसाहेबांनी पाठपुरावा सुरू केला आहे आणि मला विश्वास आहे मागच्या काळामध्ये जागा झाली सगळं झालं पण सरकार गेल्यानंतर काय झालं आता पुन्हा पुन्हा सांगत नाही पण तो प्रकल्प आपल्याला रिव्हाइव्ह करायचा आहे आणि या भागामध्ये ज्याला आपण कॅलिफोर्निया म्हटलं त्या कॅलिफोर्नियामध्ये हा संत्रा प्रकल्प जर आला तर त्याचा एक मोठा परिणाम होईल आपल्याला माहिती आहे रामदेव बाबांचा एक प्रकल्प आपण नागपूरमध्ये सुरू केला रामदेव बाबा तर म्हणतात विदर्भातला जेवढा संत्रा आहे तेवढा सगळा माझ्याकडे आणून द्या मी तो सगळा घ्यायला तयार आहे त्याची सुरुवात देखील झालेली आहे पण त्यापेक्षा महत्वाचा आपला प्रकल्प मला चंदूभाऊ वाटतो त्यामुळे त्यामध्ये जी काही मदत या ठिकाणी लागेल बोंडे साहेब आपण ती मदत करू आणि हा प्रकल्प या ठिकाणी झाला पाहिजे या प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण करू आपल्याला माहिती आहे आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेसारखी योजना सुरू केली या योजनेच्या माध्यमातून विदर्भातल्या शेतकऱ्यांना एका गावामध्ये गेल्यानंतर सॅच्युरेशन पद्धतीनं त्या ठिकाणी सगळ्या सोयी द्यायच्या आता या योजनेचा दुसरा टप्पा आपण सुरू करतो आहोत सात हजार गावांमध्ये त्या ठिकाणी आपण सहा हजार कोटी रुपये हे खर्च करणार आहोत आणि त्या गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं शेततळं असेल ड्रिपची व्यवस्था असेल कृषी यांत्रिकी असेल ट्रॅक्टर असेल बी बी एफ असेल जे शेतकऱ्यांना लागेल त्या सगळ्या गोष्टी द्यायच्या जेणेकरून शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे शेतकऱ्याची उत्पादकता वाढली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललाय एक अजून चांगला निर्णय आम्ही घेतला खरं म्हणजे आपण हे ठरवलं की कृषीच्या क्षेत्रामध्ये सरकारच्या वतीनं गुंतवणूक केली पाहिजे शेतकऱ्याकडे गुंतवणूक करण्याकरता त्या ठिकाणी पैसा नाही आणि म्हणून आपण जर बघितलं तर कृषीच्या क्षेत्रात हजारो कोटी रुपये आपण खर्च करतो पण हे सगळे खर्च रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनला करतो म्हणजे अतिवृष्टी झाली तर मदत कर दुष्काळ आला तर मदत कर नैसर्गिक आपत्ती आली तर मदत कर बाण फुटला तर मदत कर पण त्याच्यामुळे शेतकऱ्याचा शाश्वत फायदा होत नाही आणि म्हणून या वर्षी आम्ही निर्णय केला की या दरवर्षी पाच दर हजार कोटी रुपये शेतीमध्ये गुंतवणूक करायची या पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपये ही शेतीतली गुंतवणूक वाढवण्याचा निर्णय आपण घेतला आणि या वर्षीच्या बजेटमध्ये पाच हजार कोटी रुपये आपण शेतीच्या गुंतवणुकीकरता त्या ठिकाणी दिले आहे आणि म्हणून आपल्याला हे परिवर्तन घडवायचं आहे यापूर्वी देखील मी सांगितलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आमच्याकरता महत्वाचा आहेच आणि आम्ही जे आश्वासन दिलं ते पूर्ण करणारच आहोत पण पाच वर्षात दोनदा कर्जमाफी देऊनही आमचा शेतकरी जर कर्जात जात असेल तर आपल्याला त्याहीपेक्षा वरची उपाययोजना करावी लागेल अन्यथा अशाच प्रकारे आमचा शेतकरी अडचणीत राहील आणि म्हणून आपण ही समिती तयार केली आहे की ज्यातनं सगळ्या उपाययोजना आपल्यापर्यंत येणार आहेत बंधू भगिनींनो आज आपण रस्त्यांची योजना देखील या ठिकाणी मंजूर केली आणि त्या रस्त्यांच्या माध्यमातून काही हॅमचे रस्ते आहेत काही ग्रामसडक योजनेचे रस्ते आहेत पण मला आता सांगताना आपल्याला आनंद वाटतो की आता नुकताच मी दिल्लीला गेलो होतो मी तिथल्या आपल्या फायनान्स मिनिस्टर वित्त मंत्र्यांना भेटलो नीती आयोगात गेलो प्रधानमंत्री कार्यालयात गेलो कारण आम्ही एक त्या ठिकाणी ए आय बी आणि या ए बी अशा दोन बँका आहेत या बँकांच्या माध्यमातनं एक कर्ज मागितलेलं आहे हे कशाकरता मागितलं आहे तर आम्ही हा निर्णय केला की आपण हे वेगवेगळे रस्ते गावाला जोडण्याचे करत असतो रस्ते केले की के तीन वर्षात ते उखडून जातात आणि रस्ते तसेच राहतात आणि म्हणून आम्ही आता निर्णय केला एक हजारपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सगळ्या गावांना आम्ही सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडनी आता जोडणार आहोत शहरापासनं तालुक्यापासनं कॉन्क्रीटचा रोड त्या गावापर्यंत नेणार आहोत आणि याकरता जवळपास वीस हजार कोटी रुपये खर्च करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय आणि तो प्रस्ताव ज्यावेळेस आम्ही पाठवला कारण आपल्याला परकीय बँकेकडनं जर कर्ज घ्यायचं असेल तर कर्ज खूप स्वस्त मिळतं पण ते केंद्र सरकारच्या मान्यतेने मिळतं आणि मी आता गेलो होतो तर सगळ्या डिपार्टमेंटनी त्याला मान्यता दिली आता अंतिम मान्यते करता ते केंद्र सरकारच्या वित्त विभागात आहे आणि त्याला मान्यता मिळाल्यानंतर या ठिकाणी या रस्त्यांची कामं देखील आपण करणार आहोत आज आपण जर विचार केला तर सर्व प्रकारचा विकास हा करण्याचा प्रयत्न आपला आहे समाजातल्या प्रत्येक घटकाला कशी मदत करता येईल हा प्रयत्न आपला आहे आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातनं आपलं राज्य एक नवीन रेकॉर्ड करत आहे मला सांगताना आनंद वाटतो प्रधानमंत्री आवास योजनेत दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस तेरा लाख घरं आपण बांधली आपल्याला तेरा लाख घरं मिळाली पण यावेळी आम्ही प्रधानमंत्री महोदय आणि ग्रामविकास मंत्री, ग्राम मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेबांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं आम्हाला अधिकचा सा कोटा द्या ते म्हणाले किती कोटा पाहिजे आम्ही म्हटलं आमची जी सगळी वेटिंग लिस्ट आहे ती तीस लाख घरांची आहे तीस लाख लोक आमच्या वेटिंग लिस्टमध्ये आहे ज्यांच्याकडे घर नाही आहे आणि तुम्ही चमत्कार बघा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि देशाच्या कृषी आणि ग्रामविकास मंत्र्यांनी एका झटक्यामध्ये महाराष्ट्राला तीस लाख घरं मंजूर केले आणि त्यातल्या वीस लाख घरांचं काम देखील आपण सुरू केलं दहा लाखपैकी सात लाख घरांचं आठ लाख घरांचं काम आता सुरू करतो दोन लाख लोक असे आहेत की ज्यांच्याकडे प्लॉट नाही त्यांना आपण जमीन पण देतो आणि त्यांना घरही बांधून देतो आणि मग आम्ही त्यांच्या हेही लक्षात आणून दिलं की दोन हजार अठरा नंतरही अनेक लोक असे आहेत की जे सर्वेक्षणात सुटले आहेत त्यांना जर घरं दिली तर आपण बेघरमुक्त महाराष्ट्र म्हणजे जिथे कोणीही बेघर नाही अशा प्रकारचा महाराष्ट्र तयार करू शकतो आणि मला आनंद वाटतो की तीस लाख घरं दिल्यानंतर पुन्हा केंद्र सरकारने सर्वेचे आदेश दिले आणि आता पुन्हा नव्याने आपण सर्व्हे केलेला आहे आणि त्या सर्व्हेमध्येही ज्यांची नावं आली आहेत पुढच्या काळात त्यांनाही आपण घर देणार आहोत आणि हे घर देत असताना आपण हे ठरवलंय की केंद्र सरकार तर पैसे देतेच पण पन्नास हजार रुपये राज्याच्या वतीनं देखील आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि तीस या तीसही लाख घरांवर आपण सोलर त्या ठिकाणी लावणार आहोत जेणेकरून या घरामध्ये जो आमचा गरीब मध्यमवर्गीय त्या ठिकाणी जाईल त्याला विजेचं बिलच येणार नाही त्याला जी वीज लागते ती सोलारमधनं येईल त्याला विजेचा पूर्ण बिल माफ होईल अशा प्रकारची व्यवस्था यामध्ये आपण केली आहे मला हे देखील आपल्याला सांगितलं पाहिजे की राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा गेले पंधरा वीस वर्ष जर आपण बघितलं तर आपल्या विजेचे जे दर आहेत हे दरवर्षी नऊ टक्क्याने वाढतात दरवर्षी नऊ टक्क्याने ते तुम्हाला समजत नाही कारण ते बिलातच लागून येतात कारण ते रेट ठरवण्याचे अधिकार ई आर सीचे आहेत ते मी ई आर सी ते ठरवते आणि त्या ठिकाणी वाढवून पाठवते पण यावेळी पहिल्यांदा आम्ही ई आर सीकडे पिटिशन दाखल केली आणि आमची पिटिशन ई आर सीनी मान्य केली आणि या पिटिशनमुळे दोन हजार पंचवीस दोन हजार तीसपर्यंत पर्यंत दरवर्षी आपले विजेचे दर कमी होणार आहेत आणि आपल्या सत्तर टक्के लोक जे शंभर युनिट पर्यंत वापरतात यांचे दर मागच्या वर्षी जे होते त्यापेक्षा दोन हजार तीसमध्ये मध्ये सव्वीस टक्क्याने कमी असतील म्हणजे जे साधारणपणे या ठिकाणी बेचाळीस चौवेचाळीस टक्क्यांनी वाढायला पाहिजे होते त्याच्याऐवजी ते सव्वीस टक्क्याने कमी होतील दरवर्षी विजेचे दर कमी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्याचसोबत आम्ही हाही निर्णय घेतला आहे की आपले सत्तर टक्के कन्झ्युमर जे शंभर युनिट पर्यंतचे आहेत त्यांच्याकरता माननीय प्रधानमंत्री जी आपण एक योजना सूर्यघर मुफ्त बिजली योजना सुरू केली आहे त्या योजनेसोबत राज्याचीही योजना आम्ही सुरू केलेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख घरांवर हे सोलर आपण लावणार आहोत की ज्या माध्यमातन हे सोलर लागल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या विजेचं बिल तर शून्य होणारच आहे पण तुम्ही जर अतिरिक्त वीज ही त्या सोलर मननं तयार केली तर ती वीज आम्ही विकत घेणार आहोत आणि त्याचे पैसे देखील तुम्हाला देणार आहोत अशा प्रकारची योजना आता राज्यामध्ये आपण सुरू केलेली आहे आणि म्हणूनच मला एवढंच या निमित्ताने सांगायचं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून या राज्याला आपल्याला कशा प्रकारे पुढे नेता येईल हा आपला प्रयत्न आहे आज आपण पाहतोय अमरावती जिल्ह्यामध्ये एक टेक्स्टाईल पार्क आपण सुरू केला आता पी एम मित्राच्या अंतर्गत दुसरा टेक्सटाइल पार्क आपण सुरू करतो मोठ्या प्रमाणात दोन लाख पेक्षा जास्त लोकांना रोजगार हा त्या पार्कच्या माध्यमातून मिळणार आहे आणि विशेषतः कापूस उत्पादक क्षेत्रातील शेतकऱ्यांना एक मोठी परवणी या पार्कच्या माध्यमातून मिळणार आहे आणि म्हणून सर्वांगीण विकास अशा दृष्टीने आपलं हे काम चाललेलं आहे आणि मी तुम्हाला एवढाच विश्वास देऊ इच्छितो की आपला विदर्भ असेल आपला पश्चिम विदर्भ असेल किंवा मोर्शीसारखा आपला मतदारसंघ असेल या आपल्या सर्वांच्या पाठीशी आम्ही पूर्ण ताकदीने उभे आहोत आणि इथे तर बोंडेसाहेब आणि भाऊ हे डबल इंजिनचं सरकार याही ठिकाणी चाललेलं आहे त्यामुळे या डबल इंजिनच्या सरकारच्या पाठीशी आमचं इंजिन जोरात आम्ही उभं केलेलं आहे त्यामुळे मोर्शी मतदारसंघामध्ये येत्या काळामध्ये भाऊंनी जो गठ्ठा आम्हाला कामाचा दिलेला आहे ती सगळी कामं आम्ही पूर्ण करू हा विश्वास तुम्हाला देतो